मोर्चाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परभणी येथील कोंबिंग ऑपरेशन थांब आंबेडकर आर्यांना या ठिकाणावर सावधानाचा इशारा देतो आपल्या हातात पुस्तक आहे वजू दगड देऊ पाहणाऱ्यांचा हेतू आहे त्या बाबासाहेबांनी आम्हाला पुस्तक दिलं पुस्तक घेऊन दिल, आम्हाला वाचा म्हणून संदेश दिला शिका संघटित व्हा म्हणून संघ संदेश दिला परंतु आम्हाला दगड घेण्याची आज एक जाणीवपूर्वक हेतू कुठलं तरी या सरकारच्या माध्यमातून कुठंतरी परभणी इथं जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे या घटनेचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा निषेध व्यक्त करतो आज या व्यक्त करत असताना आज सर्वप्रथम आम्ही बघे ऐकतो साहेबांना या संदर्भात निवेदन द्यायला आलो जर आपण एकंदरीत सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी इथे सध्या कार्यरत असलेला एल सी बीचा पोलीस अधिकारी अशोक गोरवाड नावाचं व्यक्तिमत्व मी नैतिक जबाबदारीपूर्वक बोलतो पुन्हा पुन्हा अशोक गोरवाड व्यक्ती नावाचा उल्लेख करतो हा अशोक गोरवाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे याच्या डोक्यात काय हेतू आहे हा आर एस एसचं काम करतो का का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड बोडार एक गाव आहे नांदेडमध्ये बोडार नावाचं इथं काही वर्षा अगोदर एक वर्षभरा अगोदर अक्षय वालेराव आमचा भाऊमधकी असलेला अक्षय वालेराव ज्या व्यक्तीचा खून करण्यात आला त्या ठिकाणी दंगल घालण्यात आली अक्षय वालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये त्यावेळी नांदेड मोटार गावात बसतं महाराष्ट्र पेटणारं गाव त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरवाडेच होता त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली हा दंगल घालताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरवाड होता आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा एल सी बीचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरवाडच आहे मग अशोक गोरवाड तर नेमका बोलतो मुद्दावर सांगतो अशोक गोरवाड मुद्दा तोच सांगतो की अशोक गोरवाड त्या ठिकाणी आहे याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरवाडची करा आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता जसा प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे संबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात त्या त्याची सखोल सीबीआय मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासना प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष यात लक्ष घालून सर्व शांतता होईल तर लक्ष द्यावे आंबेडकरी जनतेला प्रश्न खूप छान आहेत मी शंभर टक्के आता सांगतो की नऊ तरुणांना माझं जाहीर आव्हान असेल कारण मी तुमच्यासारखं नऊ तरुण आहे भीम सैनिक आहे आंबेडकरी बाबासाहेबांना मानणार आहे माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते चुलले आहेत मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावध आमदेशात देत आहे तर माझ्या नव तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक असायला हवंय परंतु आपल्या हातात दगड यायला लागला आपण चांगला लाठीदाच करत आहे भीमा कोरेगाव दंगल घेतली या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकांवर गुन्हे दाखल झाले त्याच अनुषंगाने जी असेल त्या अनुषंगाने तेच सांगतो खैरलांजी असेल अनेक हत्याकांडे घडले अनेक दंगली घडल्या तर माझ्या नवतुरणाने एवढा संदेश असेल की दगड उदगायची गरज नको संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्यायमूलाची भूमिका घ्यावी कुठल्याही प्रकारचा जो कोंबिंग ऑपरेशन चालू आहे हा गुन्हे दाखल झाले मग त्यासाठी आम्ही सांगतो कुंभिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कुंभिक ऑपरेशन करू नये घर घरातून कॉम्बिंग ऑपरेशन करतात नऊ धोरण गुन्हे दाखल करतायत तुम्ही एक लक्षात घ्या आज एमपीएससी युपीएससी कारण आमचं एमबीबीएसचा चा पौराला नोकरी लागत नाही ने। कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते नऊ धोरणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी ही आमची प्रामुख्याने भूमिका असेल आज आम्ही जे डेलिगेशन निवेदन देत आहोत या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्र शांतता संयम मार्गावर हो, शासना प्रश्नाला विनंती करत आहोत जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन करू